Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिरपूर तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शिरपूर तालुक्यातील बोराडी सांगवी रस्त्यावरील होऱ्यापाणी फाट्याजवळ एक भीषण अपघात झालाय. कार व दुचाकीचा हा अपघात झाला असून हा अपघात इतका भीषण होता की यात दोन वनमजुरांचा मृत्यू झालाय. वनमजूर मोटरसायकलीने प्रवास करत असताना समोरील वाहनाची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. देविदास पाटील वय चोपन्न वर्ष व कैलास कोळी वय पंचेचाळीस वर्ष असे अपघातात मृत्यू झालेल्या वनमजुरांची नावे आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात मृतदेह दाखल केले. यावेळी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. मयत देविदास पाटील यांच्या पश्चात मुलगी, मुलगा, पत्नी, आई, भाऊ तर मयत कैलास कोळी यांच्या पश्चात दोन मुले, पत्नी, आई असा परिवार आहे. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाल्याने त्यांच्या परिवारावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. पल्लवी भावसार, Daksh News, Shirpur.